त्यांच्या स्मरणार्थ समस्त कामठे परिवार यांच्या वतीने लावण्यात आली होती. त्या कुस्तीचा इनाम देण्यासाठी मान्यवरांनी स्टेज समोर यायचं.
अंकुश खांडेकर इकडे योगासन पट्टी आलेला, हातावरती चालायला लागलेला आहे. त्याच्यासाठी सुद्धा त्याच्याकडे लक्ष द्या. आणि कुस्ती चालू चालू झालेली आहे. सिकंदर शेख आणि आशिष हरियाणा.
आहे. 2 नंबरच्या कुस्तीचा इनाम देण्यासाठी आदरणीय विठ्ठल तात्या शिवराम कामठे,
हो,
दत्ताभाऊ कामठे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक सन्माननीय सुरेश आबा कामठे या मान्यवरांना विनंती की हा कुस्तीचा इनाम देण्यासाठी त्यांनी स्टेज समोर यायचं आहे. वा रे फुरसुंगी, वा रे फुरसुंगी.
शबास आहे. व्यसन आणि फॅशन, व्यसन आणि विराट याच्या कडे उभी असणारी तरुण पिढी मागे खेचण्याचं काम करताना योगासन करतोय तो योगासन पटू अंकुश खांडेकर. गरीबाचं पोरगे जरा ते आल्यानंतर त्याच्यासाठी सुद्धा खिशात हात घाला. सगळ्यांनी खऱ्या अर्थानं आपापल्या पद्धतीनं गावाच्या वैभवात भर टाकली. प्रत्येक जण जे पाणी पिले, एकदा त्यांचाही मी नाव उल्लेख करणार आहे.
2 नंबरची कुस्ती 2,25,000 रुपये नामाची कुस्ती. कैलासवासी शिवराम विठोजी कामठे व कैलासवासी फकीरराव शिवराम कामठे यांच्या स्मरणार्थ समस्त कामठे परिवार यांच्या वतीने कुस्ती देण्यात आली होती. त्या कुस्तीचा इनाम देण्यासाठी आदरणीय विठ्ठल तात्या कामठे, आदरणीय दत्ताभाऊ कामठे, आदरणीय सुरेश आबा कामठे, आपण सर्व मान्यवरांना विनंती आहे की हा कुस्तीचा इनाम देण्यासाठी स्टेज समोर यायचं आहे.
वा, सुनील पोपटलाल साळवी
इराणी आणि पैलवान रविराज चव्हाण उर्फ शिवा कुस्तीचा इनाम देण्यासाठी आखाड्यासमोर यायचं आहे.
यांनी पाण्याची सोय केली.
सुनील साळवी
हो, आणि एकेरी पट काढला सिकंदर शेखचा आणि कब्जा घेण्याचा प्रयत्न. टाळ्या, टाळ्या, टाळ्या. शाबास, शाबास, शाबास. शाबास आहे.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आहे.
सगळ्या कुस्त्या कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक आहे फुरसुंगीकर. ज्यांनी ज्यांनी कुस्त्या जोडल्या ते कुस्ती तो जोडलेच आहे. कशी कुस्ती आहे? शाबास आहे. एकदा पुन्हा एकदा बजरंगबलीचा सगळ्यांनी जयजयकार करायचा. शंभर रामाचा तो दिवस काय करण्याचा, रामाचा परमभक्त बजरंगबलीचा जय जयकार करायचा. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, देववीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम, धन्यवाद.
जय श्रीराम. एवढे सर, म्हणून तर म्हणलं जातं की महाराष्ट्र.
हा बोला.
लाल मातीच्या कुस्तीचं एक नंबरचं कुस्ती मैदान जंगी, त्याचं नाव फुरसुंगी. वारे फुरसुंगी, वारे फुरसुंगी.
वा, तुम्ही आमच्यापेक्षा जास्त भारी कॉमेंट्री करताय.
आणि यांच्या आशीर्वादामुळं आणि शंभू महाराजांच्या कृपेमुळं या मैदानासाठी जो जो उल्लेख होईल तो गावाच्या हितासाठी आणि
हो. शाबास, शाबास, टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
अंकुश खांडेकर यांना
आणि
अंकुश खांडेकर यांना गावकऱ्यांतर्फे मानधन देण्यात येते, त्याचा त्यांनी स्वीकार करावा. धन्यवाद. पैलवान.
ही महाराष्ट्राची माती.
2 नंबरचा कुस्तीचा येतो आखाड्यापाशी यायचा आहे. हा कुस्तीचा इनाम देण्यासाठी
आणि कच्चा घेतला सिकंदर शेखला फुरसुंगीकर. ही महाराष्ट्राची माती संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या, बलाढ्य पैलवानाच्या पदस्पर्शाला पावन झालेली माती आहे. ही माती नीती जपते, आपण फुरसुंगीकरांनी नीतिमत्ता जपली आहे. ही माती नाती जपते, आपण नाती जपली आहे. ही माती शेती जपते, आपण शेती जपली आहे. ही माती मर्दनगी आणि पुरुषार्थ जपते, आपण मर्दनगी आणि पुरुषार्थ जपलेला आहे. त्याच्यामुळे एवढं चांगलं कुस्ती मैदान आहे, एवढी चांगली यात्रा. उद्या बैलगाडा अशाच पद्धतीचा आहे. याला म्हणतात फुरसुंगी. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सहज येता येता लिहून ठेवलेलं आहे. आम्ही बोलणारा एक जण, ऐकणारे अनेक जण असतात, बोलता तर प्रत्येक जणाला येते. गोविंद तात्या जरा फिरत राहा. बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्या मनी पाडू चढे. थोडक्यात समजले, थोडक्यात समजावणे. शब्दामुळे मंगल, शब्दामुळे दंगल, शब्दाचे जंगल जागृत राहावे, जिभेवर ताबा तोची सर्व सुखदाता. शब्द आहे कातड, शब्द आहे सुईदोरा. शब्द शिवण्याचंही काम करतो आणि शब्द कातरण्याचंही काम करतो. त्यामुळे प्रत्येक शब्द हा बोलणाऱ्याला जपून वापरावा लागतो. म्हणून मी बोलत असताना जर कुणाचं मन दुखलं असेल, कुणाचा नामोल्लेख राहिला असेल, असा कुणाचाही नामोल्लेख ठेवण्याचा आमचा हेतू नव्हता. कुणाचं मन दुखलं असेल तर प्रत्येकाची दिलगिरी व्यक्त करतो, कारण ही कुस्ती मैदानातली शेवटची गोष्ट लागलेली आहे. नजर चुकीला जर नाम उल्लेख राहिला असेल तर मला क्षमा करा. या श्री शंभू महादेवाच्या नगरीमध्ये काही चुकलं असेल तरी मी तुमचा लहान भाऊ या नात्यानं मला सांगा, पण बोलणाऱ्याला प्रोत्साहन देणारं गाव आहे हे फुरसुंगी आणि सिकंदर शेखला कब्जा घेतला. शबास आहे. एक चाप मारण्याचा प्रयत्न. कित्येक कुस्ती शौकीन इथं आलेले आहे. 100 रुपये पावशेरचा ब्रँड पाहू नका. पोराला दूध पाजा, पोरगं पैलवान होईल. 8000 रुपये किलोचा मावा गोळा खाऊ नका. 800 रुपये किलोचा बदाम पोराला चारा, पोरगं पैलवान होईल. आपल्या पोराकडे लक्ष द्या. व्यसन आणि फॅशन आणि विलास याच्याकडे चाललेली तरुण पिढी मागं खेचण्याचं काम कुस्ती खेळ करत असतोय. ही चांगल्याच्या संगतीत आहे पोरं म्हणून अशी पैलवान झालेली आहे. वस्ताद व्हायचं एवढं सोपं नसते, गुरु व्हायचं एवढं सोपं नसते. गुरु आमचा मार्ग जाता खरा, ज्ञानी याचा धडा पंडित, पार्वता कधी दोषामध्ये तरी उपदेश भोमोल. सदा संगती सज्जनाची घडावी. भोसले वस्ताद तात्या दोघांना सांभाळत्या. फार चांगली कुस्ती, हिंदुस्थानात एक नंबरची कुस्ती आखाड्यावरती लढताय पोरं. एक चाक मारण्याचा प्रयत्न, पलीकडे एकलंगी बसवलेले, तिथं हाताची नोंद करण्याचा प्रयत्न सिकंदरचा, पण त्याच्यातून आशिष हरियाणा बचाव करण्याचा प्रयत्न करतोय.
तसेच या मैदानासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून जे कुस्ती शौकीन आले, पाहुणे मंडळी आले, त्यांनी दुपारी 1 वाजल्यापासून पावसाचं वातावरण झालेलं असताना देखील प्रत्येकाने आपली जागा देखील सोडलेली नाही. प्रत्येक कुस्ती मन लावून पाहिली. त्याबद्दल शंभू महादेव उत्सव समिती व समस्त गावकरी मंडळीच्या वतीने आपलं आभार व्यक्त करतो, आपणा सर्वांना धन्यवाद देतो. तसेच या कुस्ती मैदानामध्ये ठवळे सरांनी सांगितल्याप्रमाणे चुकून एखाद्याचा नामोल्लेख झालेला नसेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आपण मोठ्या मनाने माफ कराल अशी आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा शंभू महादेव उत्सव समिती आणि समस्त गावकरी मंडळीच्या वतीने आपणा सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद. तसेच आपल्या फुरसुंगी शेवाडे गावचे महाराष्ट्र तालीम फुरसुंगीचे पैलवान अशोक यशवंत सावंत पशुधन पर्यवेक्षक पशुसेवा यांना 1 मे 2019 रोजी शंकरराव चव्हाण यांच्या हस्ते नांदेड येथे महाराष्ट्र राज्याच्या वतीने जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. असे कुस्तीवर प्रेम करणारे डॉक्टर सावंत आपल्या आखाड्यास उपस्थित राहिले, त्यांचं देखील गावकऱ्यांच्या वतीने सहर्ष स्वागत. धन्यवाद डॉक्टर साहेब. या कुस्तीचा इनाम देण्यासाठी शिवा चव्हाण आखाड्यावर आलेला आहे. हा इनाम आदरणीय सुरेश आबा कामठे, दत्ताभाऊ कामठे यांच्या हस्ते देण्यात येतो, त्याचा आपण स्वीकार करावा.
पिंपळे निलखला सुद्धा या फुरसुंगीच्या महिलांचा आदर्श घेऊन कुस्ती घेतलेली आहे.